बिन पाहिलंच मग झिमऱ्या बिमऱ्या यावर बिबरू सगळं पाहिलेच मग. आता कोणी मजाक केली असन, दिसलाय असन, नाही तर व्यायाम असन त्याचा, स्वप्न बिपन पाहिलं असन, रात्री झोप नाही गेली, आता बारा वाजून राहिले म्हणून दिसल्यासारखं झालं आणि हे पाहिले लेकाचे.
कोणाची बिन यायला म्हटलं ना, हे बोलले भूता बिताले भेटे राजा. माय बिन झाले इथं राजो साठ वर्ष झाले रखवाली कोणाला अजून चुडेल नाही दिसली. चुडेल होय म्हणे चुडेल ते तीन नाही म्हणते बा, तीन जण ते नवरा बायकोन पोरगं काही राजो. हा भूत असले असते ते नवरा बायको राहिले असते काही आहे राजो. माय बिन भले भेते आजकालची बुट्टे म्हणून ते पाहिले. जाऊ दे आता आपणच करू आता, नाहीतरी आपण इथं वटाणबा शिजवला आहे इथं खाऊन घेऊ, इथं तुया झोपले झोपू आणि मग उद्या सकाळी चाललो तू.
हो ना, आता कसंही म्हणा तरी आजकालच्या बुट्टेला भूतावर विश्वास राहतेच ना. हा लहानपणीपासून मायबापानं शिकवलं भूत आहे भूत आहे, काय भेटणार नाही त्याला करू, अंधारातच नाही पाठवलं त्याले, पाखराले असं खाली फेकूनच नाही त्याला उडणार आहे का ते? तुम्ही सांगा बरं आता असंच गो- अशा कोण गोष्ट आहे ना ते.
आता हो ना, आता हे परंपराच आहे ना. हा लहानपणीपासून हे परंपरा चालूनच राहील ना. हा लहान पोट्ट रडलं का झोप रे बाबू भूत येते चुडेल येते असंच म्हणते ना. म्हणून काय भेणार नाही ते लेकरू. हा त्याले सवयच नाही पाडली अंधारात जायची. हं, तो भेणार नाही काय?
का बी देवदास, हा लहानपणी तू इथं बे बे नामाला इथं ज्ञान सांगून राहिले का भूत नसते नसं नाही तसं नाही. तू इथं बे लहानपणी माहीत नाही काय तुझ्या बुड्यासोबत एकदा आलता, अशीच पार्टी केली आपण. बुड्यासोबत एकदा गद्यावर बसून आलता, शांतारामनं तुले भेव दाखवलं होतं, डायरेक्ट पॅन्ट होतं सोडली होती त्याले का काय ले का सांगून राहिला.
हो ना, आता हे लहानपणची गोष्ट झाली. आता काय राजू तुम्ही असे जगण्या बिगण्या संकेत बसला नाही तर करा ना ते गावभर. काय राजू तुम्हाला काही समजत नाही राजू मुंशीराम भाऊ, काय कुठं काय लागते गोष्ट.
का हो देवदास काका, म्हणजे भूत बीत खरीच असते काय पण हे? हा नाही भूत लय जण म्हणते भूत आहे भूत आहे, पण भूत खरीच असते काय मला सांगा बरं.
कुठं बे निरा गोष्टीचा मांडव या सशाल्या अंधारी कुठं बे भूतन खेळ राहत असते. हा त्या पाहिले का सांग बरं, आजपर्यंत कधीच नाही पाहिलं ना? नाही नाही पाहिले. जर डोळ्यानं पाहिले असेल तर म्हणू शकतो आपण भूत असते म्हणून. हा
अरे काय होई रे, चुडील नाही तर काय होई ते पाहिली रे का आपले पुढे आले का रे? असा का लढा आपल्या निघाल पुरते बाई इथून नाही का? हो इथे काही थांबण्यात मजा नाही बाबा आता. हो काही खरं नाही रे बाबा, हे काय होई हे उलटे पाय आहे का बे? बरं मी काय म्हणलं, अं, मी निघतो म्हणला, येतो बाद जरा. हो संडासून येतो मी.
दिसली नाही.
असं का आता का पोरग आलं घरीच? अरे बापा रे, एक एक शिव राहिलं बा इथं. आता निघायच पुरते बाबा. फालतू आणली रे बा, हे भला फालतू आणली आपण त्याच्याच मग मस्त की पुरली असती. अं, नसतं का कोण सुचवलं रे. पण मी काय म्हणलं, अं, मी येतो रे या मुक्षराम भाऊ. अं, मग काही जरा तब्येत रे बिघडल्यासारखी वाटू लागली. हो निघतो म्हणलं मी.
अरे हे तुला का माय आता बॉस आला वाटते बा. लंगड्या खावीस का कुबड्या खावीस रे हे. अरे बापा का तिघे आले वाटते. आता कुटुंब झालं पुरं. अरे बाबा, आपलं कुटुंब आपली जबाबदारी. अ, निघायला पुरते बा आता नाही का.
अरे आली भानामध्ये आले. एक तर गचकोनार हाऊस रे. अरे थांबा रे तुम्ही. अरे आली.
कोण बे देवदास, कोण एवढा धावपळ नाही आला म्हटलं? हा उडवशील का आम्हाला? थोडीशी कमी चालू ना, एवढा स्पीड असते गाडीचा. आम्हा आमची टंगडे मोडशील, तू घेशील मोडून.
माय तर तसे चांगले मूर्ती म्हटलं आता, माय तसे चांगले मूर्ती. पहिले पाणी द्या मला, पाणी पाणी कुठे घेत असते? पाणी सांगा लवकर, जागा सांगा मला पाणी घ्यायची.
माय बिनले का ते बचायला का बे? हा कोण भूतकेत दिसला काही?
भूतणी भूतणी भूतही होते, चुडेले होते, त्याचे पोरही होते, ते पुरं फॅमिली घेऊन आले ते बा. ते परिवार परिवार चांगला होता सोबत ते ना. हां काय डिनर करते काय मित्राच्या आता आम्हाला कापते काय मित्राच्या. पाणी द्या, पाणी पाणी पाणी. ते म्हटलं ना चला म्हणून ते मग चिरा मिचिरा ते आता झालं वाटते, राम नाम सत्य झालं वाटते बाबा त्याचं. काही काही खरं नाही आता, रोड येते वापस घरीच नाही येत वापस म्हटलं, कापते ते डायरेक्ट येईल.
अबे बोलून काय राहिला तू? अबे देवदास, अबे आता ध्यानात आहे काय? म्हणजे काही होशमध्ये आहे काय तू? काय कोणाला झालं सांग ना, आरामशी सांग ना.
आरामशी फरामशी नाही चाललो आता घरी, आणि उद्या सकाळी घरीच भेट द्या बा, मी पुरं सर्विस तर सांगतो तुम्हाला घटना.
काय बे शांताराम, माय बिन चालताय बे घरी? काही रखवाली फकवाली जायला नाही लागत राजा, काय जायला नाही पुढं. माय बी एवढा मोठा देवदास राजा, कोणाला भेटणारा नाही. हा डायरेक्ट रूम न काढणारा माणूस आज पुरा बचावूनच गेला ना तो. चाल राजा घरी, काही नेम नाही आहे मायाबीन. आज झोपून आपण आज घरी जाऊन दुलत झोपून राहू, नाहीतरी थंडी आहे आता. चाल घराकडे. हो राजू, त्या मायबीन मले भेव लागून राहिलं. हो काय गेला तिकडे चनान फेना. चला घरी आता. मायबीन कुठं रखवाली करायला पुरते राजू. चला धुलत जाऊन झोपून राहू कसे. आता उद्या विचारता ते सविस्तर त्याले देवदासले काय झालं आणि काय नाही तर.
मामा भलं जेवण झालं राजू? आजच्या आज जेवण नाही झालं राजू कुठं?
हो ना राजा, बोंबलू नको ना. हा येन बेन तर कसे वांदे येन ना. हा आपल्या उलट आप आपत आले नाही पाहिजे. हा उरेल सुरेल असेल ते घे बांधून टाक खिशात आणि चाल तिकडे. तिकडे खाता येते ना आपल्याला. हा कल्ला नको फाडू फक्त.
आता कुठे येते राजू ते? आता कुठं आता वध म्हणजे आता डायरेक्ट पाणीच मागते ते. गावात गेल्यावर पाणी नाही मागणार माया नवनी मग. हा
<laughs> पाणी तर मागणार चालले का ते? पाणी नाही मागत मग काय चहा मागत काय? हा पाणीच जाते ते, पाणी पाणी देते त्या त्याच्या घरी जाते ते डायरेक्ट पहिले. हा काही सुचत नाही दिले आता, रात्र झोपच नाही लागत. घे लवकर आता उरल सुरल घे बांधून चाल तिकडे. आजचा कसा व्हिडिओ वाटला मग सांगा, मग धडाधड कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, धडाधड ठोका बटन द्या सबस्क्राईबच्या. हां ढक्कल नका करू तुम्ही. तर चला आता भेटू उद्या.